आजच्या व्हिडिओमध्ये आपण designer fabric latkan बनवणार आहोत. तर चला मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि सुंदर असे latkan बनवूया. तर इथे बघा मी अशा पद्धतीची हे दोन पीस घेतलेले आहेत फॅब्रिक, 4x4चे हे दोन फॅब्रिक आहेत हे बघा. आणि त्यानंतर एक पट्टी मी घेतलेली आहे कॉन्ट्रास्ट कलरमध्ये, तर ती पट्टी अंदाजाने घेतलेली आहे. रुंदी त्याची 1.5 इंच आहे आणि लांबी फ्रिल जेवढी हवी असेल तेवढी आपल्याला घ्यायची आहे. तर इथे मी आता ह्या पट्टीची डबल फोल्ड करून फ्रिल तयार करून घेणार आहे. छोट्या छोट्या प्लेट्स आपण घ्यायच्या आहेत, कारण छोट्या प्लेट्स घेतल्या तर छान दिसतील हे latkan. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी अगदी छोटे छोटे तुकडे शिल्लक असतात तर fabric latkan बनवू शकतात, म्हणजे तुमचा वेळही वाचेल आणि खर्चही वाचेल. वेळ म्हणजे तुम्हाला दुकानात जायची गरज नसेल आणि सुंदर असे latkan बनवू शकतील. तर इथे बघा मी आता फ्रिल बनवून घेणार आहे. इतके सुंदर दिसतात हे latkan. तुम्ही अशा पद्धतीचे latkan तुमच्या सिंपल ब्लाऊजला जरी बनवले तरी देखील तुमचं जे ब्लाऊज आहे तर ते सुंदर असा लुक येईल त्या ब्लाऊजला. तर इथे बघा अशा पद्धतीने मी ह्या छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घेणार आहे. संपूर्ण पट्टीवर त्या टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा आता ह्या प्लेट्स इथे माझ्या टाकून झालेल्या आहेत. आता एक्स्ट्राच्या धागा आणि जर कापड वगैरे असेल तर ते कट करून घ्यायचं आहे, म्हणजे फिनिशिंगसह आपलं स्टिचिंग मग पुढचं होईल. तर इथे मी आता हे कट करून घेणार आहे. आता बघा फ्रील आपली तयार झालेली आहे. आता हे फॅब्रिक आपल्याला घ्यायचं आहे, अशा पद्धतीने हे फोल्ड करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे सेंटरला मार्किंग करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने चॉकच्या सहाय्याने थोडं डार्क करून घ्यायचं आहे, म्हणजे स्टिचिंगला आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही. तर इथे मी आता हे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही फ्रील घ्यायची आहे आणि ती बघा अशा पद्धतीने ठेवायची आहे एका बाजूला, म्हणजे जे आपण मार्किंग केलं आहे त्यावर ह्या फ्रीलचं टोक यायला हवं. आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने ठेवून एक शिलाई आधी टाकून घ्यायची आहे. इतके सुंदर दिसतात हे latkan, तुम्ही नक्कीच बनवा तुमच्या ब्लाऊजला, खूप छान दिसेल तुमचा ब्लाऊज. तर हे बघा आता अशा पद्धतीने एक शिलाई टाकून मी एक्स्ट्राची लेस आहे तर ती कट करून घेणार आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, आता हा जो कपडा आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून इथे बघा पुन्हा एक शिलाई आपल्याला देऊन घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे आपली जी लेस आहे सॉरी जी फ्रील आहे तर ती व्यवस्थित अशी त्या कापडावर जॉईन होईल. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवायचं आहे आणि शिलाई टाकायची आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला हा कापड आहे तर तो आपल्याला आता पलटवायचा आहे. बघा अशा पद्धतीने पुन्हा यावर एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे.
अगदी सोप्या पद्धतीने हे डिझायनर latkan मी तुम्हाला बनवून दाखवते, तुम्ही नक्की बनवून बघा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला नक्की भेट द्या. तर आता बघा हे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट केलं आहे. आता अशा पद्धतीने एक लेस घेतली आहे मी, साडीमध्ये जो कलर असेल ते तुम्ही वापरू शकता. तर लाल रंगाची लेस इथे मी घेतलेली आहे. तर आता इथे लावून घ्यायचा आहे, पाव इंच अंतर सोडायचं आहे. फ्रिलला लागून आधी एक लेअर लावायचा, म्हणजे एकदा लावायची आणि त्यानंतर आपल्याला पाव पाव इंच अंतर सोडून अजून संपूर्ण कपड्यावर लेस लावून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने आता इथे देखील मी लावून घेणार आहे. आता जर जाड लेस असेल तर तुम्ही 2 शिलाई टाकायची आहे आणि बारीक असेल तर तुम्ही सिंगल शिलाई टाकली तरी चालेल. तर आता बघा अशा पद्धतीने मी संपूर्ण ह्या कापडावर टाकून घेणार आहे आणि वर फक्त अगदी थोडं अंतर आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे आपण ज्या वेळेला दोरी यामध्ये टाकून शिलाई करणार आहोत तर तिथे व्यवस्थित अशी जोडली जाईल दोरी. हे बघा अशा पद्धतीने एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करायचं आहे. आता आपल्याला अशा पद्धतीने दोरी घ्यायची आहे आणि त्यानंतर ती दोरी सेंटरला ठेवून कपडा असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि शिलाई आपल्याला टाकायची आहे. तर वरच्या बाजूला जिथे दोरी आहे तिथे देखील आणि खालच्या बाजूला देखील आपल्याला दाब मागे पुढे करून शिलाई टाकून ते फिट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित ठेवायचं आहे, दोन्ही पार्ट एकमेकांवर यायला हवे, म्हणजे आपण लेस जी लावलेली आहे तर ती लेस एकमेकांवर व्यवस्थित यायला हवी दोन्ही बाजूची. तर इथे मी आता अशा पद्धतीने इथे शिलाई टाकून घेणार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीचे नवनवीन latkan बनवू शकतात. माझ्या चॅनलवर लटकनचे व्हिडिओचे आहेत, तुम्ही बघू शकतात. अजून मी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की आणेल. तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते देखील कमेंटमध्ये कळवा, म्हणजे तुमच्या कमेंट्समुळे वेगवेगळे व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळते. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला एकदा भेट द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर इथे बघा आता शिलाई टाकून झालेली आहे, एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा आता अशा पद्धतीने सरळ करून घ्यायचा आहे. तर इथे मी आता हे सरळ करून घेतलेलं आहे आणि बघू शकतात किती सुंदर असं latkan आपलं हे तयार झालेलं आहे. दिसायला देखील सुंदर दिसतंय, कारण कॉन्ट्रास्ट कलर असल्यामुळे ते शोभून दिसतंय. तर याच पद्धतीने मी दुसरं latkan देखील इथे बनवून घेतलेलं आहे. तुम्ही नक्की बनवा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते देखील कळवा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.